नमस्ते. Sri Paramjyothi कल्किंचा चमत्कार बघूया. मी संध्या शर्मा, फरीदाबाद येथे राहते. मी आयुष्यासोबत प्रवाहित होते, जिथे श्री परमज्योती कल्किंसोबतचे माझे बंधन मला चिरंतन दिसते. आयुष्याच्या प्रत्येक पैलूत मला स्पष्टता आहे. माझ्या तळहाताच्या मध्यभागी, कधी कपाळावर तर कधी संपूर्ण शरीरात दिव्य शक्तीच्या चक्राकार कंपनांचा मला अनुभव येतो. निसर्ग मला मंत्रमुग्ध करतो. नदीच्या सान्निध्यात वेळ घालवणे मला आवडते. चालणे समाधान देते. नदीकिनारी उभे राहिल्याने परिपूर्णतेची भावना येते. सूर्य, नदी व उडणाऱ्या पक्ष्यांसोबतचे विभाजन निघून जाते. सर्व काही एक व शांतिपूर्ण असल्याचे दिसते. शेकडो वर्षापूर्वीच्या जुन्या मंदिरातील देवतेसोबत संबंध व संपर्क आपोआप येतो. पूर्णत्वाची तीच भावना व शांती माझ्या मुलांमधून वाहत असल्याचे मला दिसते, ज्याचा माझी मुलं अनुभव करतात. त्यांच्यात प्रेम व आनंद दिसतो. काही विचारण्याची किंवा सांगण्याची गरज भासत नाही. सर्व काही आपोआप होते आणि ही अवस्था माझ्या मुलांमध्ये अंतरित होणे हे स्वाभाविकपणे घडते. मी त्यांना सांगण्याआधीच ते घरातील कामे करतात, पण पूर्वी असे नव्हते. माझ्या घरात बदल झाला आहे. जगातील सर्व परिवारांनी अकारण आनंद, प्रेम व शांतीचा अनुभव घ्यावा अशी मी प्रार्थना करते. माझ्या प्रिय श्री परमज्योती कल्किंच्या दिव्यचरणी माझे साष्टांग प्रणाम.